हा तुमचा रस्ता बघा, हा रस्ता आहे. हा कसा राहणार रस्ता, हे बघा, हा रस्त्याचा हा भाग आहे. ह्याच्यात ना खडी आहे ना काय आहे ना काय आहे. आणि अशा प्रकारे हे रस्ते जे आहेत इथे बनवले जातात. गावामध्ये कोट्यावधीचा फंड जो असतो तो अशा गावामध्ये वापरला जातो. हे बघा, हे रस्त्याची ही चादर आहे पूर्ण, बघा अशा हाताने निघते. काय रस्ता राहणार असेल, काय बनवलं असेल कॉन्ट्रॅक्टरने काय माहिती. या
इथे धंद्याला आहे.
हां.
पण हे वर्षी ना म्हणजे पूर्ण हे बरोबर पॅक केलेला बरोबर, पण खडी नसल्यामुळे, कारण हे डांबर एवढीशी असल्यामुळं हे कारण आपण आता हे गोष्टीचं कसं ही
हे कधी हा रस्ता कधी बनवला,
ह्या वर्षी.
कधी म्हणजे किती, 2 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी?
हो, 2 महिन्यापूर्वी.
आणि ह्या रस्त्याची पूर्ण अशी हालत झाली.
हां, एक महिना पण नाही झाला याला.
तर मी आता मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये आहे, म्हणजेच ठाणे जिल्ह्यामधील भिवंडी तालुक्यामधील मैंद्या गावामध्ये आहे. काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी मोठा रस्ता जो आहे तो बनवण्यात आला. आपण बघू शकतो हा जो रस्ता आहे पूर्णपणे बनवलेला आहे. हा मस्तपैकी त्याला बाजूने व्हाईट बॉर्डर वगैरे मारला होता. दिसायला अतिशय सुंदर रस्ता होता, जणू काही एक्सप्रेस हायवे असंच काही म्हणायला हरकत नाही. मात्र मी तुम्हाला ते आता रस्ता दाखवतोय. आता या 2 पावसामध्येच रस्त्याची बघा काय हालत झालेली आहे. हा इथे रस्ता तर कुठे गेला आहे काय कळतच नाही. आणि रस्ता बघा, ही बघा, हा तुमचा रस्ता बघा, हा रस्ता आहे. हा कसा राहणार रस्ता, हे बघा, हा रस्त्याचा हा भाग आहे. ह्याच्यात ना खडी आहे ना काय आहे ना काय आहे. आणि अशा प्रकारे हे रस्ते जे आहेत इथे बनवले जातात. गावामध्ये कोट्यावधीचा फंड जो असतो तो अशा गावामध्ये वापरला जातो. हे बघा, हे रस्त्याची ही चादर आहे पूर्ण, बघा अशा हाताने निघते. काय रस्ता राहणार असेल, काय बनवलं असेल कॉन्ट्रॅक्टरने काय माहिती. या रस्त्याची पूर्णपणे चौकशी होणं गरजेचं आहे. रस्त्यामध्ये माझे पाय बघू शकता, एवढा एवढा चिखल आहे. ह्या चिखलातून लोक चालत जातात. आपल्याला माहिती असेल की पालघर जिल्ह्यामध्ये देखील एक जी महिला होती ती गरोदर महिला होती, तिला डॉक्टरकडे नेण्यासाठी झोळीमधून नेण्यात आलं आणि त्यातच तिचा रस्त्यामध्ये अंत झाला. अजून असे कितीतरी अंत पाहायचे आहेत का त्यांना डॉक्टर प्रशासनाला? त्यामुळे आपण जर पाहिलं तर असे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं कुठेतरी ऑडिट होणं गरजेचं आहे. हे रस्ता कोणी बनवला, ह्या रस्त्याला निधी कसा पास झाला, हे बघा हा पुन्हा पुन्हा येतो बघा, हा रस्ता हे बघा कसा निघतो बघा, हे बघा अक्षरशः ही पूर्णपणे त्याची हा चादर जी आहे ती निघत आहे. आणि हा चादर हा रस्त्याला असणारा रस्ता जो हा मैंदे गावामध्ये आहे, भिवंडी तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि या भिवंडी तालुक्यामधील लोकांना अशा प्रकारचे रस्ते जे आहेत ते दिलेले आहेत आणि त्याचा जो निषेध आहे तो मी देखील करतो आणि गावातले रहिवासी देखील करतात. त्यांनी कंप्लेंट केलेली आहे, तक्रार केलेली आहे. मात्र रवींद्र चव्हाण आपण जवळच राहता, कधी या ठिकाणी भेट देणार आहात?
मोरे, मोरे.
तिकडचे आमदार आहेत मोरे, त्यांना तर माहिती असायला हवं की या रस्त्यामधची काय परिस्थिती झाली आहे, दुर्दशा झालेली आहे. आणि असा असा रस्ता पुढपर्यंत जातो आणि पाड्यापर्यंत जातो. मात्र इथे जे आदिवासी लोक राहतात त्यांना ह्या रस्त्यामुळे नाहक त्रासाला पुढे सामोरं जावं लागतंय. आणि हे जे रस्ते बनवले आहेत, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ह्यांच्यावर कारवाई होणार का हा प्रश्न आहे. प्रशांत अंकुशराव, भिवंडी तालुका, मैंदेगाव.